नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कांदिवलीमध्ये भाजपा चारकोप विधानसभा विभागात संकल्प सभा, कार्यकर्ता मेळावा आणि पदाधिकारी घोषणा कार्यक्रम संपन्न. कांदिवली भाजपा चारकोप विधानसभा विभागात संकल्प सभा, कार्यकर्ता मेळावा आणि पदाधिकारी घोषणा कार्यक्रम संपन्न झाला. शनिवार दिनांक 21 जून 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता हर्ष बेंटिक तुलसी विहार हॉटेलसमोर, सायंकाळी 7 वाजता डहाणूकर वाडी मंडळचा श्याम सत्संग भवन आणि रात्री 8 वाजता समता क्रीडा भवन, साईनगर, कांदिवली येथे कार्यक्रम संपन्न झाला. एकाच दिवशी असे वेगवेगळे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी संपन्न झाले. भारतीय जनता पार्टी चारकोप विधानसभा डहाणूकर वाडी मंडळाअंतर्गत वॉर्ड क्रमांक 21, 20 व 21च्या वतीने संकल्प सभा, कार्यकर्ता मेळावा आणि पदाधिकारी घोषणा, नियुक्तीपत्र वितरण या कार्यक्रमात मुंबई कांदिवली पश्चिम येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके यांची भाजपा भटक्या विमुक्त विकास आघाडी डहाणूकर वाडी मंडळ पदाची घोषणा करून आमदार योगेश सागर, माजी आमदार विजयभाई गिरकर, जिल्हा अध्यक्ष बाळा तावडे यांच्या हस्ते भारत कवितके यांना नियुक्तीपत्र देऊन अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी डहाणूकरवाडी मंडळाअंतर्गत वॉर्ड क्रमांक 20 व 21च्या विविध पदाधिकारी यांच्या घोषणा होऊन त्यांना नियुक्तीपत्र वितरण करण्यात आले. याप्रसंगी आमदार योगेश सागर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की पूर्वी एक असा काळ होता की भाजपा पक्षाला कार्यकर्ता जोडणे कठीण झाले होते. आजचा भाजपा कार्यकर्ता भाग्यशाली, गौरवशाली आहे. सर्वात जास्त सदस्य असलेला आज भाजपा पक्ष आहे. नियुक्तीपत्र मिळाले अशांनी जबाबदारी घेतली पाहिजे. लोकसेवा करण्यासाठी आपल्याला सत्ता पाहिजे. माजी आमदार विजयभाई गिरकर यांनी भाजपाचा पूर्वीचा इतिहास व आजची पक्षाची परिस्थिती याची सांगड घालून मार्गदर्शन केले. जिल्हा अध्यक्ष बाळा तावडे यांनी नवीन पदाधिकारी यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपाच्या अनेक पुरुष आणि महिला पदाधिकारी, कार्यकर्ते यांना नियुक्तीपत्र वितरण करण्यात आले. यावेळी आमदार योगेश सागर, माजी आमदार विजयभाई गिरकर, जिल्हाध्यक्ष बाळा तावडे, माजी नगरसेविका प्रतिभा गिरकर, योगेश पडवळ, संजय सिंह, बाबा सिंग, निखिल व्यास, प्रमोद घाग, कल्पेश घाग, संजय बाविस्कर, संतोष जाधव आदी उपस्थित होते. चारकोप विधानसभा विभागातील अनेक पुरुष व महिला या प्रसंगी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.